आता बातमी मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची. मुंबईकरांनो सावधान, कारण की ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी अत्यंत तापदायक ठरणार आहे. मुंबईकरांनो सावधान, ऑक्टोबर महिना ठरणार तापदायक. पारा आत्ताच पस्तीस पूर्णांक पाच अंशांच्या पार गेलेला आहे आणि आणखीन तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परतीच्या पावसाने मुंबई, ठाणे, पुण्यासह राज्यभरात धुमाकूळ घातला होता. या पावसाने बेजार झालेल्या नागरिकांना आता ऑक्टोबर महिन्यामध्ये वाढत्या तापमानाने हैराण व्हावं लागणार आहे. ऑक्टोबर महिना सुरू होताच पारा सरासरी पस्तीस पस्तीस पूर्णांक पाच अंशांच्या पार गेलेला आहे आणि येत्या दोन दिवसांमध्ये तापमानामध्ये अधिकच वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यावर्षी महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याने बळीराजा खुश आहे. मात्र बदलत्या हवामानामुळे ऑक्टोबरमधल्या तापमानामध्येही वाढ होणार आहे.